महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडल्यात आणि घवघवीत असं यश महायुतीला मिळालंय. अजित पवार हे दोन हजार एकोणीस मध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आलेले आमदार होते आणि त्यांची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चाही होती. पण यंदाच्या निवडणुकीत काहीसं वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. राज्यात दोनशे छत्तीस ठिकाणी आघाडी घेऊन महायुतीने ऐतिहासिक असं यश मिळवलंय. यामध्ये भाजपानं सर्वाधिक म्हणजेच एकशे सदतीस जागांवर आघाडी घेत जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र दिसतंय. महायुतीचे अनेक उमेदवार हे लाखांमध्ये लीड घेऊन निवडून आलेले आहेत. सर्वाधिक मत घेणाऱ्या दहा आमदारांमध्ये सर्वच आमदार हे महायुतीचे आहेत. सर्वाधिक मताधिक्यानं विजयी झालेले महाराष्ट्रातील दहा आमदार पाहूयात. शिरपूर मतदारसंघातील काशीराम वेचन पवार हे एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. सातारा विधानसभा मतदारसंघातील शिवेंद्रराजे भोसले हे एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मताधिक्यानं विजयी झालेत. परळी विधानसभा मतदारसंघातील Dhananjay Munde हे एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मताधिक्यानं विजयी झालेत. तर बालगड विधानसभा मतदारसंघातील दिलीप बोरसे हे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील Ashutosh Kale हे एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मताधिक्यानं विजयी झालेत. तर कोपरी पाचपाखडी विधानसभा मतदारसंघातील Eknath shinde हे एक लाख वीस हजार सातशे सतरा मताधिक्यानं विजयी झालेत. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील चंद्रकांत दादा पाटील हे एक लाख बारा हजार एक्केचाळीस मताधिक्य घेऊन विजयी झालेले आहेत. तर मावळ विधानसभा मतदारसंघातील Sunil Shelke हे एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मताधिक्यानं विजयी झालेत. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील प्रताप बाजीराव सरनाईक हे एक लाख आठ हजार एकशे अठ्ठावन्न मताधिक्यानं विजयी झालेत. तर मेळघाट विधानसभा मतदारसंघातील केवलराम तुळशीराम काळे हे एक लाख सहा हजार आठशे एकोणसाठ मताधिक्यानं विजयी झालेत. या व्यतिरिक्त मुंब्रा कळवा मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Jitendra Awhad हे शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी विजयी झाले. तर बोरिवली मतदारसंघातील भाजप उमेदवार संजय उपाध्याय हे पंच्याण्णव हजार चोपन्न मतांनी विजयी झालेले आहेत. महायुतीच्या विजयातही दैदिप्यमान कामगिरी केली आहे ती भाजपानं. भाजपाची राज्यातली आजवरची ही सर्वोत्तम कामगिरी आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा पराभव हा दारुण म्हणता येईल असाच आहे. काँग्रेसनं वीसचा आकडा पार केला असला तरी ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मतदारांनी सपशेल नाकारल्याचं दिसलंय. राज ठाकरे वंचित बहुजन आघाडीलाही जनतेनं सपशेल नाकारलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.